यातलं कोणी मारलं त्याला?
यांना माहित सुद्धा नव्हतं काही. मी ओरडल्यावर हे आले.
आणि श्यामाबाई?
आई सुद्धा नंतर आली.
परमेश्वर साक्ष.
परमेश्वर साक्ष.
या खुनाची अगर मृत्यूची तुझ्याखेरीज कोणालाच माहिती नाही?
नाही.
कान्होपात्रेखेरीज इतरांना मोकळं करायला आपली काही हरकत आहे का?
नाही नाही.
ठीक आहे पाटील, कान्होपात्रेखेरीज इतरांना मोकळं करून तिथंच बसवा.
श्यामाबाईला तिकडून?
हो हो, तिला सुद्धा.
तिला बाई जोराने विचारा हं का, म्हातारी लबाड आहे.
मध्ये बोलायचे नाही. कोण रे सतरा मध्ये बोलतोय तो?
इथे सुंदरी, खरं बोलशील तर शब्दासंगत जीभ बी बाहेर येईल हो का?
बसा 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 बसा, चालू द्या चालू द्या, पंचायतीच्या कामात व्यत्यय नको.